उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही आलेत काय सांगाल नेमकं आम्ही एमबीए चे घटक पक्ष आहोत त्यामुळे त्यांच्या बरोबर त्यांची कर्तव्य प्रचाराचा नेमका मुद्दा काय असेल कारण आपल्या विरोधकांनी पण केवळ टीका करूनच प्रचार केला जातोय असा असा आहे की जी मूळ मुद्दे प्रचाराचे आहेत तो मुद्दा आहे बेरोजगारी बागाई आंतरराष्ट्रीय संबंध इलेक्ट्रल बॉन्ड्स या सगळ्या मुद्द्यांवर बाजूला जाण्यासाठी काहीतरी हे शरद पवारांवर टीका करून काय कुठल्या पातळीची टीका करताय भटकती आत्मा म्हणजे शरद पवारांचा मृत्यू हा का ह्याच्यात नाही त्यांना काही दिवशी पूर्वी अजित पवार बोलले होते की यांचा मानता येत राखीन घेणार आहे अंतयात्रा म्हणजे यांची शेवटची जबाबदारी होणार आहे तुम्ही एखाद्या माणसाचं मृत्यूचीच सा आराध हे करणं इच्छा व्यक्त करणं याला प्रचार म्हणत नाही पाया काय म्हणजे कळून चुकलंय की महाराष्ट्रातला जो अंडर करंट आहे तो गद्दारी विरुद्ध आहे तो महागाई विरुद्ध आहे तो बेरोजगारी विरुद्ध आहे तो भाजपाच्या विरोधात एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार हे तर त्यांच्या म्हणजे हे ओझ झालंय त्यांना बीजेपीचा स्वतःच वोटरच नाराज ना आहे ना आणि त्यातला हा घाणेरडा प्रचार भटकती आत्मा शरद पवारांना भटकती आत्मा निवडणुकीत दिसेल आता आत्मा कोणाचा काम करतो यांना चित्र शंभर टक्के सर भिवंडी लोकसभेतून राष्ट्रवादीचा उमेदवार लढतोय पण भरतो सगळ्यांनी बीजेपीच राजकारण चालू आहे असं राजकारण खालच्या दर्जाचा प्रचार पाहिला नव्हता पहिल्यांदा बीजेपीला नरेटिव्ह सेट करता येत नाहीये पूर्वी ते नरेटिव्ह सेट करायचे काँग्रेस फरफटत जायची यावेळेस काँग्रेसचा जाहीरनामा ते दाखवतात आणि त्याच्यावरती भाषण करतात दहा वर्षात फक्त मूर्ख बनवले लोकांना दोन कोटी नोकऱ्या डिझेल पेट्रोलचे भाव कमी करू जीएसटी मुळे कंबर्ड मोडलंय व्यापाऱ्यांचं कंबर्ड मोडलंय माझ्या त्यामुळे समाजातला एकही घट गट, घटक सुखी नसेल तर काय बीजेपीच भी काय होणार आहे